काही घडलं, मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथं गेलो आणि सगळ्या ज्या माझ्या सहकाऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांचे पंचनामे केले, त्यांचं पुन्हा घरं दारं आणि दुकानं पुन्हा उभी करून देण्याचं काम, गाड्या मोटरसायकली त्याचं नुकसान झालेलं ते सगळं भरून देण्याचं काम आम्ही केलं. तातडीची मदत सरकारतर्फे 50,000 दिली, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे 50,000 रुपये दिली. शेवटी नुसतं बोलायचं नसतं, ते करून दाखवायचं असतं. आज देखील मी तुम्हाला सांगतो, मी उमेदवारी देत असताना माझ्या मुस्लिम समाजाला 10% जागा दिल्या, मला जेवढ्या जागा आल्या त्याच्यातल्या 10% आणि चांगल्या जागा दिल्या, पडणाऱ्या जागा नाही दिल्या, आष्टी पाटोदा शिरूर सारखी. खरं आहे की नाही? मी निवडून येणाऱ्या जागा, नजीब मुल्ला तिथं जाऊन बघा मुंब्रा परिसरात काय परिस्थिती आहे. आमचे नवाब मलिक, त्याच्यामध्ये मला काही विरोध केला, मी तिकीट त्यांना दिलं, मी स्वतः प्रचाराला तिथं गेलो. त्याच्यामध्ये सना, तिच्याही प्रचाराला मी गेलो. जिशान बाबा सिद्दीकीची मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यातनं पुन्हा जिशानला आम्ही तिथं उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेब, त्याच्यामध्ये शेख, असे अनेक कार्यकर्ते दिले ना. कारण नुसतं अजित पवारनी भाषणात बोलून चालणार नाही, कृती दाखवली पाहिजे. हा सूर्य हा जयद्रथ, त्या पद्धतीनं करायचं असतं. माझी मायनॉरिटीला आव्हान आहे, मी आणि सगळ्यांनी आम्ही सरकारनी तुमच्याकरता खूप काही केलं. बार्टीच्या धर्तीवर, सारथीच्या धर्तीवर, टार्टीच्या धर्तीवर, महाज्योतीच्या धर्तीवर, अमृतच्या धर्तीवर आम्ही अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी स्थापन करण्याचा निर्णय घेतला, स्थापन केली. कारण ती पण समाजाची गरज होती, ती पण समाजाची मागणी होती. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक आयुक्तालय अतिशय चांगल्या प्रकारचं देखणं, माझ्या संभाजीनगरच्या वैभवामध्ये भर घालणारं अशा प्रकारचं आपण उभं केलं. मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल कमी होतं, 1000 कोटीपर्यंत भागभांडवल वाढवलं. त्याच्यामध्ये 30 कोटी रुपये महामंडळाला हमीची
काय हो, तुम्ही घरला नाही आलात?
अगं, तुला माहित तर होतं की मी शेताला पाणी देणार आहे म्हणून.
बिजली किती वापरताय? असं नको व्हायला, चारण्याची मुर्गी आणि बाराण्याचा मसाला.
अगं येडी का कुळी तू? तर असं झालं आहे की मुर्गी बी आपलीच आणि मसाला बी मोफतचा.
म्हणजे?
म्हणजे महायुती सरकारनं समध्या शेतकऱ्यांचं बिजलीचं बिल माफ केलं आहे.
होय.
शेतकऱ्यांना मोफत बिजली देणाऱ्या या महायुतीला आपला मत तर बनताही आहे.
की मी सुद्धा वारकरी आहे. अरे, तुकोबाचं प्रमाण आहे, सदा सर्व काळ अंतरी.